पंजाब हवामान अभ्यासा मुक्काम पोस्ट बोगळीतमणगाव तालुका शिल्लू जिल्ह्यापर्यंत मार्च एकोणीस आणि वीस आणि एकवीस मार्च पर्यंत पूर्व विदर्भात अवकाळीचं संकट आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत पाऊस येऊ शकतो तर वरदान नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ गडचिरोली त्याच्यानंतर तो पाऊस तेलंगणात पडल्यामुळं त्याचा फटका आपल्या महाराष्ट्रातल्या लगतच्या तालुक्याला जिल्ह्याला पडणार आहे म्हणून अहमदपूर उदगीर नांदेड हिंगोली यवतमाळ तसेच अकोला अमरावती आणि तो पाऊस बुलढाण्याच्या जवळपास येईल म्हणून हा अंदाजला खेळायचा म्हणजे पश्चिम विदर्भाकडे म्हणजे एवढं काही पडणार नाही त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचे कारण आहे फक्त जास्त पाऊस पूर्व इजाबामध्ये पा, मध्ये म्हणजे पाच सात जिल्ह्यामध्ये पडणार आहे म्हणजे ते कोणता वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस राहणार आहे मध्ये राज्यातला काही काही भागातला पारा त्रेचाळीस चौवेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेशेद झाला जाईल पण परंतु सांगू इच्छितो फक्त हा हा केवळ मेशेत खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी दिला गेलेला आहे म्हणून हा हा अंदाज लक्षात घ्यावा